दोन दिवसा अगोदर विधानसभेच्या सभागृहामध्ये Nitesh Rane आणि रोहित पवारमध्ये चांगलाच वाद झाला. रोहित पवारांनी कोरटकरचा विषय सभागृहामध्ये काढला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोरटकरवरती लगेच ॲक्शन घ्यावी आणि त्याला अटक करावी अशी मागणी रोहित पवारने केली. पण त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी उत्तर देण्याऐवजी नितेश राणेंनी रोहित पवारला उत्तर दिलं. पण रोहित पवारला उत्तर देत असताना नितेश राणेंनी पवारांच्या आजोबाचा विषय काढला. त्यामुळे दोघांमध्ये चांगलाच वाद झाला. कोरटकरने काही दिवसा अगोदर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरले होते. त्यामुळे राज्यामधून कोरटकरला चांगलाच निषेध केला गेला. त्यावेळेस राणेंनी मेन मुद्दा सोडून रोहित पवारांचा आजोबाचा विषय सभागृहामध्ये मांडला. या लोकांनी अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा बऱ्याच वेळास अपमान केला आहे असं नितेश राणे म्हणाले. पण मेन मुद्दा होता कोरटकरला अटक करा, तो विषय राणेंनी डायव्हर्ट केला आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बाजू घेतली. त्यानंतर रोहित पवारने पत्रकार परिषद घेऊन नितेश राणेचा चांगलाच समाचार घेतलाय. सभागृहामध्ये नेमकं काय घडलं, रोहित पवार नितेश राणेबद्दल काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
नितेश भाऊंना अचानक उठले, मंत्री आहेत. खरं तर जेव्हा राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा होत असते तर उत्तर मंत्री कधी देत नसतो, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना द्यावं लागतं. पण ते अचानक उठले, अतिशय खालच्या लेवलला गेले. आता आम्ही खालच्या लेवलला जात नसतो, कारण का आपण जर खालच्या लेवलला गेलो तर मुद्दा बाजूला राहतो, जो मुद्दा आपण घेतलेला आहे आणि आम्हाला तो ठेवायचा नव्हता. माझं एकच त्यांच्याशी म्हणणं आहे, नाही तर मी थोडासा अभ्यास केला, असं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्याकडे एक वेगळं सेल आहे, चार लोक त्यांनी बसवलेली आहेत. अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधात जर विरोधी पक्षातला कुणी बोललं तर तिथं मंत्री कोण कोण होतं, आमदार भाजपचे कोण कोण होतं हे बघितलं जातं. आणि मग त्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी त्याचा विरोध केला का, देवेंद्र फडणवीस साहेबांना कोणीतरी बोलत असेल तर त्याचा विरोध कुणी कुणी केला, हे लिखापडी त्या ठिकाणी होत असते. ती लिखापडी दर संध्याकाळी नाही तर रात्री हे देवेंद्र फडणवीस साहेब बघत असतात. त्यामुळे आता काहीतरी करायचं म्हणून कदाचित नितेश भाऊंनी, म्हणजे फक्त कोरटकरचा मुद्दा महत्वाचा असताना का छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांच्या विरोधात कोरटकर बोलला, हा मुद्दा महत्वाचा असल्यामुळे पण तो मुद्दा बाजूला सारून फक्त फडणवीस साहेबांना वाचवण्यासाठी नितेश भाऊ त्या ठिकाणी बोललेत असं आम्हाला म्हणावं लागेल. अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. सिनियर जे राणे साहेब आहेत त्यांचा आदर आम्ही करतो, त्यांची जी कार्य काम करण्याची पद्धत आणि या सगळ्या गोष्टी, त्यामुळे खालच्या लेवलला जायचं तर आम्ही बरंच काय जाऊ शकतो. दुर्दैव असं राहुल गांधींच्या बद्दल सुद्धा ते काहीतरी बोलले की राहुल गांधींनी ट्विटच्या माध्यमातून तिथं काहीतरी आदरांजली का काहीतरी असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं, श्रद्धांजली. आता इथं नरेंद्र मोदी साहेबांच्या ट्विट तुम्हाला सांगतो. नरेंद्र साहेबांचं ट्विट एक नाही, अशा अनेक आहेत. म्हणजे याच्यामध्ये जर खोलात तुम्ही गेला तर असे वीस पंचवीस ट्विट आहेत, पण एक ट्विट आहे, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी जी को उनकी हंड्रेडवी जन्म जयंती पर आदरपूर्ण श्रद्धांजली. काय आहे, नितेश भाऊंना थोडा marathi आणि हिंदीमध्ये जरा हे असेल, हिंदीची पद्धत त्यांना तिथं माहीत नसेल म्हणून कुठेतरी गडबड झाली. आता मी काय केलं तर मी थोडं त्यांचा ट्वीट बघत होतो. कसं आहे, एका खूप हुशार पत्रकाराने पुण्यात काय बोललं होतं की तुम्ही भूमिका असे बदलतात जसे कपडे बदलले. अधिवेशनामध्ये सरकारमधल्याच काही आमदारांनी गोंधळ घातल्यामुळे मुळे काल अधिवेशनामध्ये काही महत्त्वाच्या चर्चा झाल्या नाहीत. पण काही प्रश्न हे अध्यक्षांच्या कार्यालयाच्या माध्यमातून मंजूर झाले होते आणि काल पटलावर आले होते, पण दुर्दैवाने त्याच्यावर चर्चा झाली नाही. ते महत्त्वाचे असल्यामुळे काही गोष्टी या ठिकाणी मी मांडत आहे. काल तिसावा नंबरचा प्रश्न, खरं तर अध्यक्षांना आम्ही विनंती करतो, काही महत्त्वाचे प्रश्न जे असतात ते तुम्ही तिसाव्या, पस्तीसव्या, चाळीसव्या नंबरवर न टाकता पहिल्या दहामध्ये टाकलं तर त्याच्यावर चर्चा तरी होईल. तिसाव्या नंबरचा प्रश्न होता, परभणी येथे एका व्यक्तीचा न्यायालयीन कोठडीत झालेला मृत्यू, म्हणजे सोमनाथ सूर्यवंशीच्या बाबतीतला हा विषय त्या ठिकाणी आम्ही मांडला होता. जेव्हा ही हत्या झाली होती, मृत्यू झाला होता, अनेक नेते तिथं गेले होते, माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा तिथं गेला होता. तिथं गेल्यानंतर कशा पद्धतीने सोमनाथचा मृत्यू झाला हे तिथे असणाऱ्या लोकांनी सांगितलं आणि लोकांचं मत आहे आणि आमचं सुद्धा मत आहे, याला पूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार आहे. आम्ही जेव्हा त्यावेळेस म्हणत होतो की सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू हा पोलीस कोठडीमध्येच झाला, त्याचा अर्थ त्याला त्या ठिकाणी त्याला मारण्यात आलं, तेव्हा सरकारकडनं बोलण्यात आलं होतं असं कुठेही काही झालेलं नाही. पण आम्ही हा प्रश्न काल सरकारला जेव्हा विचारला तेव्हा सरकारने मान्य केलं की सोमनाथचा मृत्यू हा पोलीस कोठडीमध्ये झाला. त्याच्याच बरोबर सरकारने हे सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की या विषयाच्या बाबतीत आम्ही एक सेवानिवृत्त न्यायाधीश मा माननीय व्ही एल अचलिया यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत केलेली आहे, पण या समितीने काय केलं हे अजूनपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाही. त्यामुळे काल या प्रश्नाच्या माध्यमातून सरकारचं लक्ष सोमनाथ सूर्यवंशीकडे पण देण्याचं आणि आणण्याचा आम्ही विचार त्या ठिकाणी केला आणि याच्या पुढे त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही सर्वजण मिळून तिथं लढणार आहोत. बीडच्या बाबतीतला प्रश्न आम्ही मांडला होता, तो बाराव्या नंबरला होता. त्याच्यामध्ये आम्ही असं म्हणालो होतो की बीड जिल्ह्यातील हत्या झालेल्या प्रकरणातील संबंधित अटक करून कारवाई करण्याबाबत हा एक मुद्दा होता. काल धनंजय मुंडेंनी त्या ठिकाणी राजीनामा दिला, तो विषय तिथं संपतो असं नाही.
त्यांना एफ आय आर मध्ये सह आरोपी करा अशी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी मागणी करत आहोत. ते त्या बाबतीत काय होईल बघू. पण आम्ही विचारलं होतं गेल्या दहा महिन्यामध्ये बीडमध्ये किती मृत्यू मर्डर झाले हे तुम्ही त्या ठिकाणी सांगा. दहा महिन्यामध्ये छत्तीस खून हे बीडमध्ये तिथं झाले आहेत आणि त्याच्यामध्ये नावं कोण आहेत? महादेव मुंडे, बानगर, तसंच घरबुडे, आंधळे. म्हणजे काही लोक संतोष देशमुखचा विषय आपण जेव्हा लावून धरत होतो तेव्हा जातीवादाचा विषय त्या ठिकाणी आणत होते, पण ही नावं आपण बघितली आणि असे कितीतरी बघितले तर अनेक समाजाच्या लोकांवर तिथं अन्याय झाला, त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे ह्या सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यामध्ये खोलात जाऊन याच्यावर कुठेतरी डिटेलमध्ये जाऊन इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे असं आमचं मत आहे. आणि त्यावेळेस आम्ही बोललो होतो की हा वाल्मिक कराड पोलिसांना फोन करायचा की याला शस्त्र परवाना द्या, त्याला शस्त्र परवाना द्या. तेव्हा तिथं असणाऱ्या सरकारने आम्हाला सांगितलं होतं की हे काही हवेत बोलत आहेत. दोनशे सहा लोकांना त्या ठिकाणी शस्त्र परवाने दिले होते फक्त फोनवर. मग आम्ही जेव्हा हा प्रश्न तिथं विचारला तेव्हा सरकार म्हणते त्यातले एकशे नऊ का दहा लोकांचे शस्त्र परवाने आम्ही कॅन्सल केले. म्हणजे आम्ही मुद्दे मांडत असताना खरे मुद्दे त्या ठिकाणी मांडत होतो, पण सरकार फक्त दिशाभूल करण्याचा प्रयत्न तिथं करत होते. त्यामुळे संतोष देशमुखांना न्याय देत असताना या लोकांना जिथं त्या ठिकाणी मर्डर झालाय त्यांना सुद्धा त्या ठिकाणी न्याय देण्याची जरूरत आहे. त्याच्याच बरोबर हा जो वाल्मिक कराड आहे त्याच्या विरोधात अनेक लोकांना आवाज उठवायचा आहे. त्यामुळे बीडच्या लोकांना मी विनंती करेल की आता कुणीही तिथं घाबरू नये. महिलांना अत्याचार झाला असेल, मर्डर झाला असेल, हाणामारी झाली असेल, जर वाल्मिक कराडच्या विरोधात तुम्हाला त्या ठिकाणी पुढाकार घ्यायचा असेल तर तुम्ही घ्या. अख्खा महाराष्ट्र हा तुमच्या बरोबर आहे या ठिकाणी आम्ही सर्वजण सांगतो. त्यानंतर रायगड रेप बद्दल आम्ही विषय सरकारला विचारला होता, ज्याच्यामध्ये एका तरुणी तरुणीवर बलात्कार झाला, दुर्दैवाने तिचा त्या ठिकाणी खून सुद्धा झाला होता. आम्ही प्रश्न विचारला होता की त्या बाबतीत काय सरकारला म्हणायचं आहे, आणि आम्ही हेही विचारलं होतं की तिच्यावर बलात्कार झाला होता आणि मर्डर झाला होता का. तर दुर्दैवाने असंवेदनशील गृह मंत्रालयाच्या माध्यमातून आम्हाला जे उत्तर आलं हे अंशतः खरे आहे. म्हणजे आम्हाला कळत नाही की त्या मुलीवर रेप झाला, तिचा मर्डर झाला, याच्यामध्ये अंशतः काय, म्हणजे सरकार महिलांच्या बाबतीत किती संवेदनशील आहे हे या ठिकाणी या माध्यमातून कळतं. गेल्या काही दिवसांमध्ये सुद्धा गडचिरोलीला रेप झाला, पुण्यामध्ये रेप झाला, पण त्याच्या बाबतीत अजून सरकारने कुठेही त्या ठिकाणी ठोक पावलं ठोस पावलं घेतलेली आपल्या सगळ्यांना दिसत नाही. शक्ती कायदा आणला पाहिजे असं आम्ही सगळेजण म्हणतो, पण अशा पद्धतीने सरकार जर उत्तर देत असेल तर म्हणजे ते अतिशय दुर्दैवी गोष्ट असं आपल्याला म्हणावं लागेल. शेवटचा मुद्दा, काल आम्हा सगळ्यांना म्हणजे सर्व आमदारांना विनंती करण्यात आली आहे सरकारच्या माध्यमातून की छत्रपती संभाजी राजेंवर जो पिक्चर केला गेला आहे छावा, तो पिक्चर बघण्यासाठी आयनॉक्स थिएटरमध्ये संध्याकाळी पाच का सहा वाजता आम्हाला जायचंय. तिथं कोण कोण येणार आहे, तर तिथं मुख्यमंत्री येणार आहेत, तिथं दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत, मंत्री येणार आहेत आणि सर्व आमदार असतील असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. मी स्वतः तो पिक्चर बघितलेला आहे. तो पिक्चर बघून मी भावनिक झालेलो आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तिथं गेल्यानंतर तो पिक्चर बघत असताना जेव्हा आम्ही भावनिक होतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे सगळे जे महामानव होऊन गेले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, या महामानवांच्या विरोधात जो कुणी विरोधात बोलतो त्याच्या विरोधात अख्खा महाराष्ट्र एकत्रित येत असतो. आणि आम्ही सुद्धा हेच म्हणतोय की जी व्यक्ती महामानवांच्या विरोधात बोलते त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तेव्हा आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जर पिक्चर बघायला जात असतील तर आमदार म्हणून नाही पण नागरिक म्हणून मी या ठिकाणी म्हणतो, तो तुम्हाला हक्क आहे का, हा विचार त्या ठिकाणी या सगळ्या मंत्रालय मंत्र मंत्र्यांनी तिथं केला पाहिजे. त्याचं मुख्य कारण म्हणजे राहुल सोलापूरकर नावाचा जो माणूस आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात तिथं त्यांनी वक्तव्य केलं, त्याचा विरोध आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी केला. हे करत असताना सुद्धा सरकारने ठीक आहे छातूर मातूर तिथं काही वक्तव्य केलं, पण दहा दिवसानंतर या राहुल सोलापूरकरला पुणे महानगरपालिकेमध्ये सांस्कृतिक धोरण बनवण्यासाठी, म्हणजे ज्याची कुठलीच लायकी नाही, जो मेंटल हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या लायकीचा आहे, त्याला महापालिकेचे सांस्कृतिक धोरण बनवण्याची समितीमध्ये त्या ठिकाणी घेतलं गेलं. म्हणजे मूर्खपणा बघा या सरकारचा की अशा व्यक्तीला त्या ठिकाणी जबाबदार दिली की त्याला मेंटल हॉस्पिटलमध्ये सुद्धा कदाचित भरती घेणं करून घेणार नाही अशी ती परिस्थिती आहे. त्याच्याच बरोबर कोरटकर नावाचा एकदम वेडा माणूस नागपूरचा स्वतःला खूप शहाणा समजतो. आता हा माणूस कोण आहे, तर हा डील मेकर आहे, हा कुठेतरी त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर आहे, हा डील बनवतो. म्हणजे मंत्रालयामध्ये सामान्य लोकांना एंट्री नाही, पण या कोरटकर आला, कुठल्या गाडीत आला, रोल्स रॉयस असू दहा कोटीची नाही तर कुठे, त्याला लगेच त्या ठिकाणी आत घेतलं जातं, कुठल्याही मंत्र्यांकडे तिथं जा, जायला मिळतं. कोरटकर कोण, तर महागड्या महागड्या जाहिराती करणारा, म्हणजे असं म्हणलं जातं मुख्यमंत्री साहेबांचा एकदम खासम खास लहानपणीपासूनचा मित्र. माझं म्हणणं आहे की मित्र आहे म्हणून त्यात काय हे नाही, पण माझं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्री साहेब हे मित्रांचे मुख्यमंत्री नाहीत, मुख्यमंत्री साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे. आणि कोरटकर छत्रपती संभाजीराजे, छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अशा काही लेवलला जाऊन बोलला ते आम्हाला बोलता सुद्धा येत नाही.
त्याच्यावर तुम्ही कारवाई करत नाही, त्याला तुम्ही पोलीस प्रोटेक्शन देता आणि पोलीस प्रोटेक्शन असताना हा महाशय मध्य प्रदेशमध्ये तिथं पळून जातो, त्या बाबतीत तुम्हाला काय करता येत नाही, त्याच्यावर तुम्ही कारवाई करू शकत नाही, त्याच्यावर तुम्ही जेलमध्ये टाकू शकत नाही. त्याच्याकडे दहा कोटीची रोल्स रॉईस आहे. आता ही रोल्स रॉईस कोणाची, तर ही सत्तेचाळीसशे कोटी रुपये लुटणाऱ्या पुण्यातील समृद्ध जीवन ग्रुपचा जो मालक आहे महेश मोटेवार याची W B zero two A B zero one two three नावाची दहा कोटीची रोल्स रॉईस आहे. ही कोणाकडे? ही ईडीकडे आणि सीबीआयकडे. आता ईडी आणि सीबीआयच्या ताब्यात असलेली गाडी बाहेर कशी येते आणि हा महाशय कोरटकर का कोण आहे त्याच्याकडे ती गाडी कशी येते, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे त्याचा अर्थ हा कोरटकर पोहोचलेला माणूस आहे, राज्यातल्या मंत्र्याच्या जवळ आहे आणि केंद्रातल्या नेत्यांच्या जवळ आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यामुळे मी या फिक्सरला, या दलालाला आणि या मूर्ख माणसाला सरकारच्या माध्यमातून आत्ताच्या आत्ताच पोलीस कोठडी त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. आणि आज मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व नेते जे पिक्चर बघायला चालले छावा, त्यांना मला असं वाटतं की एक नागरिक म्हणून तो त्या ठिकाणी त्यांना हक्क नाही, कारण तुमच्याकडे एवढी पॉवर आहे, तुमच्याकडे एवढे सारे आमदार आहेत, तुमच्याकडे एक हाती सत्ता आहे आणि पोलीस प्रशासन तुमचं ऐकत नसेल आणि कोरटकरला जर तुम्ही पकडू शकत नसाल तर मला असं वाटतं की सरकार चालवण्याची तुमची सुद्धा लायकी नाही. त्यामुळे एक नागरिक म्हणून विनंती करतो की त्याला आधी कोठडीत घ्या आणि मग त्या ठिकाणी तुम्ही पिक्चर बघायला जावा, असंच या ठिकाणी विनंती मी सरकारला या ठिकाणी करतो. त्याच्याचबरोबर अनेक फोटो आहेत लहानपणीपासून मोठ्या मोठ्या नेत्यांपर्यंत. आता हे जबाबदार आहेत मुख्यमंत्री हे आत्ता तरी सांगता येणार नाही, पण माझं एवढंच म्हणणं आहे की या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे, एवढीच विनंती या ठिकाणी करतो.
दादा, चित्रपटाचा उल्लेख तुम्ही केला, चित्रपटाच्या
रोहितजी, काल मुख्यमंत्री यांच्याकडून अशी माहिती मिळालेली आहे की जी सह आरोपी करा ही मागणी तुम्ही करताय, ती सह आरोपी करण्यासाठी चार्जशीटमध्ये कुठेही धनंजय मुंडे यांचं नाव नाही, त्यामुळे त्यांच्यावर त्यांना सह आरोपी करता येणार नाही.
कालपर्यंत ते नव्हतं, कारण का ते मंत्री होते, त्यांचा दबाव पोलीस प्रशासनावर होता. आता ते मंत्री राहिलेले नाहीत, त्यामुळे एफ आय आरमध्ये आपल्याला ऑल्टरेशन नंतर नक्कीच करता येईल. त्याच्याचबरोबर त्यांच्या ऑफिशियल म्हणजे मंत्र्याच्या ऑफिशियल बंगल्यावर पैसे कसे काढायचे, एक्स्टॉर्शन कसं करायचं कंपनीकडनं, आणि तिथून हे सगळं सत्र त्या ठिकाणी पुढं झालं, ती बैठक त्यांच्याकडे झाली. तर मा मास्टर माइंड हा वाल्मिक कराड तर आहेच, पण वाल्मिक कराडचं पण मास्टर माइंड धनंजय मुंडे आहे का हे बघण्याची खऱ्या अर्थाने आता जरूरत आहे. आणि खोलात जाऊन इन्व्हेस्टिगेशन हे बंगल्यापासून शेवटपर्यंत झालं आणि सगळ्यांचे मोबाईल बघितले तर कदाचित धनंजय मुंडेचं नाव सुद्धा त्या विषयामध्ये येऊ शकतं असं वाटतं.
छत्रपती शंभूराजेंवर जो चित्रपट आला त्यामुळे आता देशभरात जगभरामध्ये त्यांची जी ख्याती आहे ती जाताना आपल्याला पाहायला मिळते. पण सगळ्यात महत्त्वाचा एक ड्रॉबॅक या निमित्तानं पाहायला मिळतोय की संभाजी महाराजांच्या बद्दलची काही पुस्तकं आहेत, मग राम गणेश गडकरींच्या नाटकातले काही संवाद असतील, त्यांची ती सरकारनं छापलेली पुस्तकं आहेत, अतिशय भयानक पद्धतीचं तिथं संभाजी महाराजांबद्दल लिखाण करण्यात आलेलं आहे आणि ती सरकारनं छापलेली पुस्तकं आहेत. अशा पुस्तकांसंदर्भात तुम्ही काय भूमिका घेणार आहात? सरकार
नाही, असं झालं असेल आणि अशा चुकीच्या प्रवृत्तीच्या लोकांच्या पुस्तकं.